मित्रांनो, मराठी व्याकरण याच्यामधला आज दुसरा टप्पा आपण शिकणार आहोत आणि यापूर्वीच्या लेक्चरमध्ये त्या ठिकाणी आपण समजून घेतलं की म्हणी आणि वाक्प्रचार कशा पद्धतीने अभ्यासावे. आजचं जे लेक्चर आहे तर याच्यामध्ये आपण प्रयोग म्हणजे काय हे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मराठी व्याकरणामध्ये त्या ठिकाणी जी सरळ सेवा भरती असते किंवा MPSC राज्यसेवा असो, गट ब संयुक्त असो, गट क संयुक्त परीक्षा असो किंवा त्या ठिकाणी सद्यस्थितीमध्ये मुद्रांक शुल्क शिपाई भरती आहे, भविष्यात येणारी वनरक्षक भरती आहे, तर अशा विविध परीक्षांमध्ये मराठी हा कंपल्सरी टॉपिक असतो. याच्यामध्ये जवळपास <clears throat> 25 प्रश्न हे 50 मार्काला विचारले जात असतात आणि त्याच्यापैकीच प्रयोग जे आहे तर त्याच्यावर किमान 2 प्रश्न तरी त्या ठिकाणी विचारले, म्हणजे 4 मार्क आपले जर प्रयोग निश्चितपणे चांगल्या व्यवस्थित पद्धतीने आपण समजून घेतलं तर त्या ठिकाणी आपल्याला फायदा होईल. आता मित्रांनो, मराठी व्याकरण जो विषय आहे तर तो जनरली आपण दुर्लक्षित विषय म्हणून त्याच्याकडे बघत असतो, परंतु मराठी व्याकरण जर आपण चांगल्या पद्धतीने समजून घेतलं तर त्या ठिकाणी आपल्याला खूप फायदा होणार आहे. मराठी व्याकरणाचा फायदा काय आहे की जर मराठी व्याकरणाचे आपले 25 पैकी 25 प्रश्न बरोबर आले तर मग जे काही इतर घटक आहे, बुद्धिमत्ता आहे, GS आहे आणि इंग्रजी आहे. बऱ्याच वेळेला इंग्रजीमध्ये त्या ठिकाणी स्कोअर होत नाही, त्याच्यामुळे आपण मराठी हा जो सोपा विषय आहे तर त्याचा चांगला अभ्यास करून त्या ठिकाणी आपण चांगले मार्क पाडून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आज आपण प्रयोग शिकणार आहोत. सर्वप्रथम आपण सुरुवात करतेवेळी जे काही बेसिक आहे व्याकरणाचं ते आधी समजून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण नेहमी एक उदाहरण बघत असतो की राम आंबा खातो. तर याच्यामध्ये काय आहे मित्रांनो की कर्ता, कर्म आणि क्रियापद या तीन गोष्टी जर आपल्या परफेक्ट लक्षात आल्या तर त्या ठिकाणी मराठी जे आहे, व्याकरण जे आहे तर ते भविष्यामध्ये प्रोग्रेसिव्ह तयारी करत असताना आपल्याला ते सोपं जात असतं. आता सगळ्यात सोपा विषय आहे. याच्यामध्ये बरेच जण आपण हायस्कूलमध्ये असताना हे व्याकरण शिकलेलो आहोत की राम जो आहे तर याच्यामध्ये कर्ता म्हटलं जातं, जो कर्म करतो त्याला कर्ता म्हटलं जातं. ज्याच्यावर कर्म म्हणजे ज्याच्यावर काम केलं जातं किंवा ज्याच्यावर कार्य केलं जातं तर त्याला कर्म असं म्हटलं जातं. म्हणजे या ठिकाणी काय आहे, राम हा आंबा खातोय म्हणजे आंबा खाण्याचं त्या ठिकाणी कर्म केलं जातंय, म्हणजे आंबा हे या ठिकाणी कर्म आहे. आणि जो शेवटचा शब्द असतो ज्याच्याने ते वाक्य पूर्ण होत असतं तर त्याला क्रियापद असं म्हटलं जातं. मग मित्रांनो, राम आंबा खातो हे सरळ जरी वाक्य तुम्हाला वाटत असलं तरी याच्यामध्ये राम म्हणजे कर्ता आहे, आंबा म्हणजे कर्म आहे आणि खातो म्हणजे क्रियापद आहे. याच्यामध्ये पुन्हा अजून नवीन टप्पे असे आहेत की याच्यामध्ये जर नाम म्हटलं जातं. कर्त्यालासुद्धा, कर्ता जे आहे तर त्याला नाम म्हटलं जातं. याचाच जर वेगळ्या अर्थाने शब्द वापरला किंवा वाक्य तयार केलं की तो आंबा खातो, तर याला तो म्हणजे सर्वनाम म्हटलं जातं. त्याच्यामध्ये मी, हा, ही, तो, ते असे जे शब्द येतात तर त्यांना सर्वनाम असं म्हटलं जातं. सर्वनामाला त्या ठिकाणी सामान्य नाम म्हणून सुद्धा ओळखलं जात असतं. या ठिकाणी तो आंबा खातो या पद्धतीचं जर बघितलं तर त्या ठिकाणी तो हा सामान्य नाम किंवा सर्वनाम त्या ठिकाणी म्हटलं जातं. आणि राम जे आहे तर ते विशेष नाम आहे. म्हणजे सर्वनामाला जेव्हा नामाने त्या ठिकाणी म्हणजे सर्वनाम बाजूला काढून नाम त्याच्यामध्ये इन्सर्ट करतात तेव्हा त्याचं राम किंवा माझं नितीन आहे, एखाद्याचं दिनेश असेल, रमेश असेल, विकास असेल, मुलीचं गीता असेल, पूजा असेल, तर यांना विशेष नाम म्हटलं जातं. आता याच ठिकाणी राम हा गोड आंबा खातो हे जर वाक्य आलं तर त्या ठिकाणी गोड जे आहे तर त्याच्यातून भाव प्रकट झालेला आहे. किंवा राम आंबट आंबा खातो म्हणजे त्याच्यातून गुण किंवा भाव जो असतो तर तो भाव प्रकट होतो, त्यामुळे त्याला भाववाचक नाम या पद्धतीचं सुद्धा प्रकार आहे. म्हणजे राम हा गोड आंबा म्हणजे त्या आंब्याविषयी जो गुणधर्म आहे तो जर सांगितलेला असेल तर त्याला त्या ठिकाणी भाववाचक नाम अशा पद्धतीचं नाम आहे. म्हणजे हे आधी समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर मग आता आपण प्रयोगांकडे वळूया. आता मित्रांनो, प्रयोग म्हणजे काय? प्रयोग म्हणजे जेव्हा आपण एखादं कार्य करतो आणि ते कार्य कर्ता आणि कर्म यांच्यावर विसंबून असतं तर त्याला प्रयोग असं म्हटलं जात असतं. या ठिकाणी कर्तरी प्रयोग म्हणजे काय, तर कर्त्याच्या लिंगवचनाप्रमाणे क्रियापद बदलते. आता या ठिकाणी उदाहरण जर पाहिलं, तो जातो म्हणजे कर्ता कोण झाला मित्रांनो या ठिकाणी, तर कर्ता आहे तो. या ठिकाणी ती जाते, कर्ता कोण आहे ती, आणि ते जातात, कर्ता कोण आहे तर ते. म्हणजे कर्ता ज्या पद्धतीने लिंग बदलेल, कर्त्याच्या लिंगवचनानुसार क्रियापद बदलते. आता तो मुंबईला जातो, ती मुंबईला जाते आणि ते मुंबईला जातात, या पद्धतीने कर्त्याचं जे लिंग आहे ते जर बदलवलं तर त्या ठिकाणी ते बदललेलं आहे. आता याच्याच प्रयोगामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कर्तरी प्रयोग आपण समजून घेणार आहोत. कर्तरी प्रयोग म्हणजे काय मित्रांनो, तर कर्त्याच्या लिंगवचनानुसार त्या ठिकाणी क्रियापद बदलत असतं. आता कर्ता उदाहरण जे देण्यात आलेलं आहे तर तो जातो, ती जाते आणि ते जातात. मग याच्यामध्ये जे कर्ता आहे तो, तर याचं जर आपण लिंग बदलवलं, तो ऐवजी ती जर वापरलं तर त्या ठिकाणी क्रियापद बदलून जात आहे. बघा, तो जातोच्या ठिकाणी ती जाते म्हणजे क्रियापद बदललेलं आहे. आणि त्याचं वचन जर बदलवलं म्हणजे तो ती हे एक वचनी आहेत आणि ते जातात म्हणजे ते जर वचन जर त्यांचं बदलवलं कर्त्याचं तर त्या ठिकाणी क्रियापदसुद्धा बदलतं. म्हणजे याच्यावरून एक लक्षात घेतलं पाहिजे की कर्त्याच्या लिंग आणि वचनानुसार त्या ठिकाणी क्रियापद बदलत असतं.
याला म्हणतात कर्तरी प्रयोग. मित्रांनो, त्या ठिकाणी प्रश्न असेही विचारले जाऊ शकतात की कर्तरी प्रयोग खालीलप्रमाणे कोणता ओळखला जातो. मग त्या ठिकाणी कर्त्याच्या लिंगवचनानुसार क्रियापद बदलते हा जर पर्याय असेल तर तो आपण मार्क केला पाहिजे. त्यासाठी आपण ही व्याख्यासुद्धा पाठ करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर <clears throat> आता या ठिकाणी तो बाहेर गेला या पद्धतीचं जर आपण उदाहरण बघितलं तर या ठिकाणी तो बाहेर गेला, आपण तो बदलवलं किंवा राम बाहेर गेला जर असं म्हटलं तर रामाच्या ऐवजी आपण जर सीता केलं, सीता बाहेर गेली म्हणजे त्या ठिकाणी क्रियापद बदलत आहे. आणि ते बाहेर गेले म्हणजे क्रियापद या ठिकाणी तेने सुद्धा बदललेलं आहे. म्हणजे लिंग आणि वचन बदलवलं की त्याला कर्तरी प्रयोग म्हणतात. आता कर्मणी प्रयोग बघूया मित्रांनो. कर्माच्या लिंगवचनानुसार त्या ठिकाणी क्रियापद बदलते. कर्तरी प्रयोगामध्ये काय होतं की कर्त्याच्या लिंगवचनानुसार क्रियापद बदलत होतं आणि कर्मणी प्रयोगामध्ये कर्माच्या लिंगवचनानुसार त्या ठिकाणी क्रियापद बदलत आहे. मग आता बघूया, तिच्याकडून गोष्ट सांगितली जाते. तिच्याकडून म्हणजे या ठिकाणी ही झाली कर्ता, गोष्ट ही झाली कर्म आणि सांगितली जाते. तिच्याकडून गोष्ट सांगितली जाते. तिच्याकडून पत्र लिहिलं जातं किंवा पत्रे लिहिली जातात या पद्धतीने, म्हणजे गोष्टऐवजी आपण जर पत्र ॲड केलं म्हणजे कर्म बदलवलं, कर्माचं लिंग बदलवलं तर त्या ठिकाणी क्रियापदसुद्धा बदलत आहे. म्हणजे तिच्याकडून गोष्ट सांगितली जाते याच्याऐवजी तिच्याकडून पत्र लिहिली जातात किंवा तिच्याकडून पत्र लिहिलं जातं. म्हणजे या पद्धतीने आपण जर कर्माचं लिंग बदलवलं, वचन बदलवलं तर त्या ठिकाणी क्रियापदसुद्धा बदलून जात आहे. ही व्याख्यासुद्धा त्या ठिकाणी तुम्ही पाठ करून घेतल्या पाहिजे. हे बघूया आता, त्याच्याकडून चुका झाल्या, त्याच्याकडून चूक झाली म्हणजे चुका या ठिकाणी कर्म आहे हे लक्षात घ्या मित्रांनो, आणि क्रियापद याच्या लिंग वचनानुसार त्या ठिकाणी बदलत आहे. चुकाऐवजी एक वचनी घेतलं आपण, वचन बदलवलं त्याचं, तिच्याकडून त्याच्याकडून चूक झाली, त्याच्याकडून चुका झाल्या म्हणजे या ठिकाणी क्रियापद बदलतं आहे. म्हणजे लक्षात घेतलं पाहिजे, जर प्रश्न असा विचारण्यात आला की त्याच्याकडून चुका झाल्या तर खालीलपैकी सदर वाक्य हे कर्मणी प्रयोगामध्ये बदला, तर खालील पर्यायामधून कोणतं वाक्य बरोबर आहे किंवा कोणता पर्याय बरोबर आहे, त्याच्यामध्ये जर दिलेलं असेल की त्याच्याकडून चुका झाल्या याचं कर्मणी प्रयोगामध्ये खालीलपैकी पर्यायामधलं कोणतं बरोबर आहे, तर त्याच्याकडून चूक झाली हे जर पर्याय असेल तर हा बरोबर आहे, किंवा त्याच्याकडून चुका घडल्या म्हणजे याच्यामध्ये डायरेक्ट क्रियापदच बदलत आहे, तर ती पर्याय हा चुकीचा असणार आहे. त्यामुळे कर्म कोणता आहे हे लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यानुसार आपण ते पर्याय निवडले पाहिजे. त्यानंतर भावे प्रयोग. आता मित्रांनो, आपण कर्तरी प्रयोग म्हणजे त्याच्यामध्येच कर्तरीमध्ये कर्ता शब्द आहे, कर्मणीमध्ये कर्म हा शब्द आहे आणि भावे प्रयोगामध्ये असं आहे की कर्ता आणि कर्म याच्या लिंग वचनाचा क्रियापदावर त्याचा कोणताही परिणाम होत नाही. म्हणजे त्या ठिकाणी भावे प्रयोग जो आहे तर त्याला काय म्हटलं जातं की कर्ता आणि कर्म याचा क्रियापदावर कोणताही परिणाम होत नाही. उदाहरणार्थ त्याला गावाला जावे लागले, तिला गावाला जावे लागले, म्हणजे त्याच्यात कोणताही परिणाम होत नाही. तुम्ही कर्ता कर्म यांचं लिंग बदला. त्यानंतर त्याला बाजाराला जावे लागले, तिला बाजाराला जावे लागले, म्हणजे क्रियापदावर कोणताही परिणाम होत नाही, त्याला म्हटलं जातं भावे प्रयोग. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही प्रयोगांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आपण म्हणजे प्रयोगामध्ये काय शिकलो मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्ता शिकलो, कर्म शिकलो, क्रियापद शिकलो, यालाच आपण नाम म्हटलं. त्यानंतर तो, ती, ते, मी, मी, हा, ही, हे याला आपण सर्वनाम म्हटलेलं आहे. त्यानंतर आपण विशेष नाम म्हणजे काय, तो, ती, ते याच्याऐवजी जर राम, सीता, लक्ष्मण, भरत किंवा नितीन, रमेश, त्यानंतर विलास या पद्धतीचे जर नावं आले तर त्याला विशेष नाम असं म्हटलं जातं. त्यानंतर आंबा हा गोड आहे का आंबट आहे का, त्या ठिकाणी आंबा हा कडवट लागतो आहे, कसा लागतो आहे, तर हे जर आलं तर त्याला भाववाचक नाम असं सुद्धा म्हटलं जातं. आणि खातो जे आहे तर ते क्रियापद या पद्धतीने आपण शिकलेलो आहोत. कर्तरी प्रयोग म्हणजे कर्त्याच्या लिंगवचनानुसार त्या ठिकाणी क्रियापद बदलतं. कर्मणी प्रयोग म्हणजे कर्माच्या लिंगवचनानुसार त्या ठिकाणी क्रियापद बदलतं. आणि भावे प्रयोग म्हणजे कर्ता आणि कर्म यांच्या लिंगवचनानुसार क्रियापदावर कोणताही परिणाम होत नाही. जर हे तुम्हाला पाठ करून घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी एक टेबल तुम्ही तयार केला पाहिजे. जसं कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग हे जर तुम्हाला परफेक्टली पाठ करून घ्यायचं असेल तर या पद्धतीचा एक टेबल तुम्ही बनवून घ्या. इथल्या कर्तरी प्रयोग, इथल्या कर्मणी प्रयोग आणि इथल्या भावे प्रयोग. मग या पद्धतीने प्रत्येक <clears throat> याचं उदाहरण जर तुम्ही घेतलं, या ठिकाणी आपण बघितलं होतं राम आंबा खातो, बरोबर. त्यानंतर या ठिकाणी उदाहरण बघितलेलं होतं की ती तिच्याकडून गोष्ट सांगितली जाते आणि भावे प्रयोगामध्ये आहे की त्याला गावाला जावे लागले, गावाला जावे लागले. या पद्धतीचे वेगवेगळे असे 10 उदाहरणं त्याचा टेबल जर तुम्ही तयार करून घेतला आणि तो जर आपल्या स्टडी टेबलजवळ जर चिटकवून दिला भिंतीला तर त्या ठिकाणी कर्तरी कर्मणी भावे प्रयोग हे त्या ठिकाणी तुमचे परफेक्ट होऊन जाणार आहेत. त्यामुळे मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे.
आता मित्रांनो, पुढचा टॉपिक आहे शुद्ध आणि अशुद्ध शब्द. मित्रांनो, शुद्ध आणि अशुद्ध शब्द याच्यामध्ये सुद्धा आपल्याला 2 ते 3 मार्क सहज सरळ सेवेमध्ये विचारले जातात. त्यानंतर शिपाई पदभरती जी आहे, वनरक्षक पदभरती आहे, भविष्यात येणाऱ्या ज्या सरळ सेवा पदभरती आहे तर त्याच्यामध्ये शुद्ध शब्द खालील पर्यायातून ओळखा असा प्रश्न त्या ठिकाणी विचारलेला असतो. आणि शुद्ध शब्द मित्रांनो, हे तुम्ही कितीही पाठ केलं पुस्तकातून, त्या ठिकाणी कितीही शुद्ध शब्द हे ते पाठ केलं, परंतु जोपर्यंत तुमचं वाचन त्या ठिकाणी राहत नाही, म्हणजे डेली न्यूजपेपर त्या ठिकाणी तुम्ही वाचावा, त्यानंतर एखादं मासिक जे साहित्यिक मासिक असतं ज्याच्यामध्ये वेगवेगळे लेखक त्या ठिकाणी लेख लिहितात तर ते मासिक वाचणं गरजेचं आहे. त्यानंतर डेली वर्तमानपत्रामध्ये जे संपादकीय सदर येतं, म्हणजे एक पानच पूर्ण जे असतं तर ते संपादकीय तुम्ही वाचलं पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला शुद्ध आणि अशुद्ध शब्द, वाक्यरचना कशा पद्धतीने करावी हे त्या ठिकाणी आपल्याला वाचायला मिळत असतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे साहित्यिक जर तुम्ही वाचन केलं, कथा, कादंबरी वगैरे, तर त्याच्यामध्ये शुद्ध अशुद्ध शब्द आपले परफेक्ट होत असतात. त्यामुळे मित्रांनो, अवांतर वाचन त्या ठिकाणी जर तुमचं वाढलं तर हे शुद्ध अशुद्ध शब्द त्या ठिकाणी सहजच आपण मार्क मिळवू शकतो. याच्यामध्ये आता शुद्ध अशुद्ध शब्दांची सुद्धा त्या ठिकाणी नियम आहेत मित्रांनो. बरेचसे नियम या पद्धतीने आहे की बऱ्याच वेळेला काय होतं की अनुस्वार, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचा म्हणजे अडचण अशी असते की आता आनंद हा शब्द जर लिहायचा आहे तर ते अनुस्वार या ठिकाणी देतात. दवर बरेचसे विद्यार्थी मित्र अशी चूक करतात किंवा आवर त्या ठिकाणी टिंब दिला जात असतो. म्हणजे त्यांना लहानपणापासूनच ती सवय होऊन जाते की आनंद म्हणजे नन ज्याचा उच्चार होतो आहे तर त्याच्यावरच तो टिंब असला पाहिजे. आनंद म्हणजे नवर तो टिंब असला पाहिजे. म्हणजे बरेचसे विद्यार्थी आधी देतात तर तो अशुद्ध शब्द असणार आहे, आनंद हा शुद्ध शब्द असतो. त्यानंतर नंदी, नंदी हा सुद्धा शब्द त्या पद्धतीने लिहिणं गरजेचं आहे. म्हणजे अनुस्वाराचा नियम आधी आपण समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर बऱ्याच वेळेला काय होतं, ऱ्हस्व विलांटी, ऱ्हस्व उकार आणि दीर्घ विलांटी, दीर्घ उकार याच्यामध्ये सुद्धा गल्लत होत असते. तर आता उच्चारानुसार इकारांत आणि उकारांत असे दीर्घ लिहावेत. उदाहरणार्थ शब्दातील शेवटचे अक्षर हे दीर्घ लिहावे. विळी, सुरी, गणू. म्हणजे याच्यामध्ये बघा मित्रांनो की विळी आहे तर याच्यामधला जो शेवटचा अक्षर आहे म्हणजे विळी हा त्या ठिकाणी दुसरी विलांटी म्हणजे दीर्घ लिहिलेला आहे. त्यानंतर सुरी जो आहे म्हणजे शेवटचा शब्द जो आहे तर तो दीर्घ, म्हणजे कोणत्याही शब्द दोन अक्षरी शब्दामध्ये शेवटचा शब्द जो आहे तर तो त्या ठिकाणी दीर्घ लिहिणं गरजेचं आहे. सुरी याची दुसरी विलांटी, गणूमध्ये जो नू आहे तर हा दुसरा उकार आहे. हा एक नियम समजून घ्या. त्यानंतर एकाक्षरी शब्द नेहमीच दीर्घ लिहिणं गरजेचं आहे. एकाक्षरी शब्द म्हणजे काय? आता मी लिहिला, मी हा दुसरी वेलांटी म्हणजे याला दीर्घ लिहिलं गरजेचं आहे. तू हा सुद्धा दुसरा उकार लिहिणं गरजेचं आहे. ही हा सुद्धा दुसरा आहे. म्हणजे जे सिंगल वर्ड्स असतात, म्हणजे जे एकाक्षरी शब्द आहेत तर ते दीर्घ लिहिणं गरजेचं आहे. हा एक नियम तुम्ही समजून घ्या. त्यानंतर संस्कृत भाषेतून मराठीमध्ये आलेले शब्द हे दीर्घ लिहावेत. म्हणजे विद्यार्थी लिहिलेला आहे, या ठिकाणी आपण बघू शकतो की हा विद्यार्थी शब्द आहे तर हा सुद्धा त्या ठिकाणी दीर्घ लिहिलेला आहे. गुरुकृपा, गुरुकृपा या ठिकाणी शब्द आहे तर हा जो रू आहे तर हा सुद्धा त्या ठिकाणी दीर्घ असणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण जर हे नियम समजून घेतले तर त्या ठिकाणी आपल्याला फायदाच होणार आहे. त्यानंतर गाव, कोणतंही गाव, कोल्हापूर, सोलापूर वगैरे हे जे गावं आहेत तर त्याच्यातला पूर जो आहे, कोल्हापूरमधला पू जो आहे तर तो त्या ठिकाणी दीर्घ म्हणजे दुसरा उकार त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. असे नियम त्या ठिकाणी तुम्ही जर लक्षात घेतले तर निश्चितपणे शुद्ध आणि अशुद्ध शब्द त्या ठिकाणी आपल्याला फारच सोपं जाणार आहे. त्यासाठी तुम्ही वाचन वाढवणं फार फार गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला मित्रांनो, आता हे आपण नियम समजून घेतले, बऱ्याचदा काय होतं की दीर्घ आणि ऱ्हस्वमध्ये त्या ठिकाणी पर्याय विचारलेले असतात परीक्षेमध्ये की याच्यामधून खालील पर्यायातून शुद्ध शब्द ओळखा. मग बरेचदा काय होतं की दीन हा शब्द असतो, प्रजासत्ताक दिन या पद्धतीने आपण लिहिणं गरजेचं आहे. दीन हा शब्द अशा पद्धतीने शुद्ध आहे, परंतु बरेचसे लोक दीन असं देखील एखाद्या वेळेस लिहून टाकत असतात. हा जो दीन आहे तर तो दीन दुबळ्यामधला म्हणजे गरीब ज्याला म्हणतो, अंध अपंग लोक जे असतात तर त्यांना दीन हा शब्द त्या ठिकाणी लागू पडलेला असतो आणि हा दीन त्या ठिकाणी शुद्ध आहे. त्यानंतर मित्रांनो बरेचदा शिष्य, शिष्य हा शब्द या पद्धतीने लिहितात, परंतु मित्रांनो खरं बघायला गेलं तर हा शिष्य शब्द चुकीचा आहे. हा शुद्ध शब्द पहिल्या वेलांटीचा शिष्य या पद्धतीने आहे. असे शुद्ध शब्द त्या ठिकाणी तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर स्वच्छता हा शब्दसुद्धा बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना नीट लिहिता येत नाही. बरेचसे विद्यार्थी मित्र स्वच्छता लिहिताना स्वच्छता असं लिहिता, बरेचसे मित्र स्वच्छता या पद्धतीने लिहितात. खरा शुद्ध शब्द जो आहे तो आहे स्व च ला छ आणि स्वच्छता या पद्धतीने जर मित्रांनो तुम्ही बारीक अभ्यास जर या शुद्ध शब्दांचा करून घेतला तर निश्चितपणे तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. म्हणजे या ठिकाणी मी तुम्हाला आपली जी काही शिपाई पदभरतीची जी काही ॲपमध्ये टेस्ट सिरीज वगैरे होणार आहे, तर त्याच्यामध्ये हे शब्द मी विचारणार आहे. त्याचबरोबर शुद्ध शब्दांची जी यादी आहे, म्हणजे त्याच्यामध्ये दीपावली कसा लिहायचा, रीतिरिवाज कशा पद्धतीने, शारीरिक हा शब्द कशा पद्धतीने लिहायचा, तर हे सर्व शब्द त्या ठिकाणी मी आपलं जे काही शिपाई पदभरतीचं जे काही कोर्स आहे ॲपमध्ये, ॲप बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी डाउनलोड करणं सुरू केलेलं आहे. तर त्या ॲपमध्ये त्या ठिकाणी अतिशय माफक असा दर आपण ठेवलेला आहे मित्रांनो. आणि ते जर तुम्ही डाउनलोड करून घेतलं तर त्याच्यामध्ये मी हे पूर्ण स्टडी मटेरियल, शुद्ध शब्द, अशुद्ध शब्द, त्यानंतर समानार्थी विरुद्धार्थी शब्द, शब्दसमूहाबद्दलचे शब्द, असे मराठी व्याकरणाचे वारंवार विचारले जाणारे जे शब्द आहेत तर ते मी त्या ठिकाणी अपलोड करून देणार आहे. त्यामुळे तुम्ही हे शुद्ध शब्द, अशुद्ध शब्द हे सर्व तयारी चांगल्या पद्धतीने करा. मग मित्रांनो, आज आपण काय शिकलो तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रयोग त्या ठिकाणी शिकलो. कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग, त्याच्या उदाहरणासकट त्या ठिकाणी मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा टेस्ट सिरीजमध्ये मी विविध प्रयोगांवर त्या ठिकाणी 25 प्रश्न तुम्हाला विचारणार आहे. तर ती टेस्ट सिरीज जर तुम्हाला सोडवायची असेल, ती टेस्ट सिरीज जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आपलं त्या ठिकाणी ॲप डाउनलोड करून मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा ॲपची टाकून देणार आहे. ते ॲप डाउनलोड करून त्या ठिकाणी लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करा. सर्व प्रकारचं स्टडी मटेरियल, मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण असेल, त्यानंतर मित्रांनो जनरल स्टडीज म्हणजे सामान्य ज्ञानचा अभ्यास असेल, त्यानंतर गणित बुद्धिमत्ता असेल आणि त्याचबरोबर काही टेस्ट सिरीज त्यासुद्धा PDF फॉर्मॅटमध्ये मी तुम्हाला देणार आहे. सोबतच आपल्या ॲपवर मी 5वीपासून तर 10वीपर्यंतची सामान्य विज्ञान असेल, भूगोल असेल, इतिहास असेल, अशी पुस्तकेसुद्धा PDF फॉर्मॅटमध्ये मी टाकून दिलेली आहे. ज्या विद्यार्थी मित्रांना ते डाउनलोड करायचं असेल त्यांनी आपलं ॲप डाउनलोड करा, मी लिंक त्या ठिकाणी देणार आहे. त्या ॲप डाउनलोड केल्यानंतर त्या ठिकाणी सध्या मी 2 कोर्सेस सुरू केलेला आहे. पहिला कोर्स आहे मुद्रांक शुल्क विभाग शिपाई गट ड पदभरती आणि दुसरा कोर्स आहे LDO livestock development officer class 1, याच्यासाठी MPSC मार्फत ही परीक्षा होणार आहे. तर ते जे इच्छुक विद्यार्थी मित्र असतील तर त्यांनी दोन्ही कोर्सेस त्या ठिकाणी अप्लाय करायचे आहे. जेणेकरून मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला मी आता विद्यार्थी संख्या वाढल्यानंतर लाईव्ह क्लासेससुद्धा त्या ठिकाणी घेणार आहे. 1 to 1 त्या ठिकाणी डाऊट जे असतील, डाऊट क्लिअरन्स सेशनसुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. थर्ड म्हणजे रेकॉर्डेड व्हिडिओ या पद्धतीने मी आपल्या ॲपलासुद्धा त्या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही आता निर्धास्त व्हा. आपलं एकदाचं ॲप डाउनलोड तुम्ही केलं की त्यानंतर फक्त माझं मार्गदर्शन, माझं शिकवणं आणि त्या ठिकाणी तुमची मेहनतीची सेल्फ स्टडी म्हणजे 100% मेहनत, 100% प्रामाणिकपणे मेहनत, या गोष्टी जर केल्या तर पुढील 3 महिन्यामध्ये तुम्हाला 100% सरकारी नोकरी मिळणार म्हणजे मिळणार, याची गॅरंटी मी घेतो, शाश्वती मी देतो मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो अशा पद्धतीने आज आपण प्रयोग आणि शुद्ध अशुद्ध शब्द समजून घेतलेले आहेत. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये प्रश्नसुद्धा विचारा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करून ॲप डाउनलोड करा लवकरात लवकर, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी यशाला लवकर गवसणी घालता येईल. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.